शिवराय, मी नांदेड जिल्ह्यातून नायगाव तालुक्यातून इथं 3 दिवस झाला आहे. आमच्या गावाकडे पूरस्थिती दुनियाची, पाऊस पडून अतिवृष्टी होऊन गेलेली आहे. आमचे लेकरं बाळं वनवासाला लागलेले आहेत. या देवेंद्र फडणवीसला एकच सांगणं आहे, तुमचे लेकरं बाळं एसीमध्ये झोपतात आणि आमचे समाज आमचा वाऱ्यावर आहे. त्यांनी रेल्वे स्टेशनहून रेल्वेने येणे, तिकीट काढणे, रेल्वे स्टेशनला झोपणे, रातनाळी मच्छर खाऊन रातनाळी झोपतात इथं. तुम्ही आम्हाला प्रशासनाला वेठीस धरून आमचा जरांगे पाटलाला आम्हाला तकलीफ देऊ नका. प्रशासनाला एकच विनंती आहे, तात्काळ आदेश द्या, नाहीतर आम्ही मुंबईला घेरावा घेतल्यावर आम्ही तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही, हे आमचं सांगणं आहे. आम्ही पोट तिडकीनं बोलत आहोत. आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये आमची अतिवृष्टी झालेली आहे, आमचे सगळे वाहून गेलेले आहे. 4 दिवस झालं आमचे रस्ते बंद आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण हवे बंद आहेत. पूर्ण सगळे नायगाव तालुक्यामधील बाजार राहो किंवा खायच्या वस्तू राहो, सगळे वाहून गेलेत. आता चार गाड्या आहेत की सगळे गावं सोडा, जाऊन तुम्ही वरी जाऊन बसा. कांना त्याला कुठं राहायचा व्यवस्था नाही, काही नाही. गंगा वाढलेली आहे आणि तिथं जाऊन तुम्ही राहा. कसं राहणार आहे? प्रशासन काय करत आहे? प्रशासन आपलं आपलं बघून आपलं आपलं खाणं बघत आहे. आम्ही काय करावं? प्रशासनाला एक जाग राहावं, नसेल तर मुंबई पेटिणार आम्ही. आमच्या मुंबईचे, नवी मुंबईचे सगळे जे सहकार्य आम्हाला करत आहेत त्यांचे आभार पाया पडून आम्ही मानत्या आणि आम्हाला त्यांची विनंती आहे की असंच सहकार्य करू आणि जरांगे पाटील जोपर्यंत इथं राहील, सगळं त्यांना जर काही झालं तर आम्ही जीवदान देऊ. आम्ही तर मरू, जर आम्ही मरू, पण देवेंद्र फडणवीसला आम्ही सोडणार नाही. हे लक्षात ठेवा. हे आम्ही पोटड घेऊन.